Nalasopara पूर्वेच्या पेल्हार परिसरात असलेल्या अंमली पदार्थाची निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर मुंबई पोलिसांच्या अँटी नार्कोटिक्स विभागाने धाड टाकली आहे. यात सुमारे चौदा कोटी रुपयांचे मॅफेड्रॉन नावाचे अंमली पदार्थ व त्यासाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले. वसई विरार शहरात अंमली पदार्थांच्या तस्करीसोबतच आता त्यांची निर्मिती करणारे कारखानेही उभे राहू लागले आहे. नालासोपारा पूर्वेच्या पेल्हार येथील रशीद कंपाऊंड परिसरात छुप्या मार्गाने मॅफेड्रॉन म्हणजेच एम डी अंमली पदार्थांची निर्मिती करणारा कारखाना चालविला जात होता. याची माहिती अंमली पदार्थांच्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान मुंबई पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार रविवारी पहाटेच्या सुमारास मुंबई पोलिसांच्या अँटी नार्कोटिक्सच्या पथकानं पेल्हार येथे छापा टाकून अंमली पदार्थ तयार करणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश केला आहे. या कारवाई दरम्यान मेफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल, त्यासाठीचे साहित्य आणि काही तयार अंमली पदार्थाचा साठा पोलिसांनी जप्त करून पंचनामा सुरू केला. जवळपास जप्त केलेल्या अंमली पदार्थांची किंमत चौदा कोटी रुपये इतकी असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे मोठी खळबळ उडाली आहे. सातत्याने नालासोपाऱ्याच्या विविध ठिकाणच्या भागात अंमली पदार्थ आढळून येत असल्यानं नालासोपारा हे अंमली पदार्थांचे केंद्र बनले असल्याचं उघड झालं आहे.
एक महत्वाचं डिटेक्शन आहे, झोन सिक्सच्या पथकाकडनं झालेलं आहे. त्याच्यामध्ये पाच ऑक्टोबर रोजी एक माहिती प्राप्त झालेली होती की एक पेडलर छेडानगर या परिसरमध्ये एम डी मेफेड्रोन हा जो अंमली पदार्थ आहे विकण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने आपली टीम त्या ठिकाणी जाऊन वाट बघत होती. त्यांनी ते सापळा लावला आणि त्या आरोपीला ताब्यात घेतलं. याच्यापासून या केसची सुरुवात झाली. त्याच्यानंतर ह्या आरोपीने आपल्याला बरीच माहिती दिली आणि ह्यानंतर अजून तीन आरोपी आपण अटक करू शकलो. त्या सुरुवातीच्या केसमध्ये सत्तावन्न ग्राम एम डी हस्तगत झाला होता. पीसी मध्ये आपण जी विचारपूस केली त्यामध्ये आणखी आरोपींचं नाव निष्पन्न झाला. एक महत्वाच्या आरोपीचं नाव निष्पन्न झाला जो पनवेल या भागाचा राहणार आहे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला अंधेरी भागातून आपण ताब्यात घेतला आणि त्याच्याकडनं विचारपूस आपण सुरू केली. त्या विचारपूसमध्ये त्यांनी निष्पन्न करून दिला आपल्याला की एक कारखाना आहे ज्या ठिकाणी अंमली पदार्थ त्याला तयार केला जातो. या अंमली पदार्थाचा जो कारखाना आहे हा पेल्हार जो गाव आहे नालासोपारा या भागात वसई तालुकामध्ये या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आपली टीम पोहोचली आणि या आरोपीला त्याच्या माहितीच्या अनुसार या कारखान्याला आपण उघडून सर्व जो पदार्थ त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सहा किलो सहाशे पंच्याहत्तर ग्राम एम डी हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच बरोबर त्याच्यासोबत जे लागणारं जो साहित्य आहे, मशिनरी आहे, इलेक्ट्रिकल काही साहित्य आहे, सर्व काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. याची एकूण किंमत तेरा कोटी अडतीस लाख त्रेपन्न हजार सातशे रुपये या मुद्देमालची आहे. आणि आतापर्यंत याच्यामध्ये पाच आरोपी अटक करण्यात आलेला आहे.
अ, पुढील तपास सुरू आहे. याच्यामध्ये आमचा प्रयत्न राहणार आहे की या संपूर्ण जो कारखाना होता, या कारखान्याच्या पाठीमागे अ, असणारे अजून काही लोक असण्याची शक्यता आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना देखील या केसमध्ये आरोपी करून एक भक्कम अशी एक चार्जशीट माननीय न्यायालयाच्या समोर अ, हजर करण्याचा आमचा याच्यामध्ये उद्दिष्ट आहे. अ, संपूर्ण जी कारवाई आहे याच्यामध्ये अ, माननीय सीपी सर, माननीय जॉईंट सीपी एल सर, माननीय ईस्ट सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झालेली आहे आणि अ, आपल्या अ, झोनमध्ये ही जी कारवाई आहे ती अशीच चालू राहणार आहे.
सर, जर बघितलं तर जे आरोपी होते त्यांचे नेटवर्क कुठे आहे, कुठे आहेत आणि सध्या कुठे कुठे आहेत प्रकरण?
त्याच्यामध्ये जर आपल्या आरोपींच्या बाबतीत जर माहिती द्यायची असेल तर एकूण हे पाच आरोपी आहेत. ह्या पाच पैकी जे अ, तीन आरोपी आहेत ते अ, गोवंडी या भागातले राहणारे आहेत. एक जो आरोपी आहे तो घाटकोपर भागातला मूळचा राहणारा आहे, परंतु त्याचा जो ऑपरेशन करण्याचा जो पार्ट होता तो अ, बरेच ठिकाण होता, बरेच ठिकाणी तो जाऊन अ, हा व्यवसाय करायचा. अ, धारावी अ, भाग असेल, मुंब्रा भाग असेल, असं बरेच ठिकाणी त्याचा नेटवर्क होता. आणि जो अ, शेवटचा जो आरोपी आहे, ज्याने आपल्या कारखान्यापर्यंत नेलेला आहे, अ, प्रामुख्याने तो सप्लाय आणि त्याचं उत्पादन ह्या व्यवसायामध्ये होता. अ, वसई भागात त्याचा नेटवर्क होता आणि त्या भागातून हा ऑपरेट करत होता.
आणखी काय कुठे कारखाने अशा प्रकारचे आहे आणि तपास त्या प्रकरणात सुरू आहे का काय सर?
अ, ह्या आरोपीकडनं माहिती प्राप्त जी झालेली आहे त्यानुसार अजून असे कारखाने होण्याची शक्यता आहे, अ, अजून आरोपी अ, होण्याची शक्यता आहे. अ, या सगळ्या गोष्टींवर सध्या तपास सुरू आहे आणि आपण शेवटपर्यंत जोपर्यंत आपण पोहोचलो तोपर्यंत हा तपास अ, चालूच राहणार आहे.